Hello, welcome back to my channel. कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी आता चालली आहे मार्केटमध्ये, कारण मला आज पर्स घ्यायची आहे आणि आज मला पिझ्झा पण खावासा वाटतोय, त्यामुळे मी चालले पिझ्झा बेस घ्यायला. तर घरी आले की तुम्हाला दाखवते मी काय काय घेतलं आणि आपण मग पिझ्झा पण करूया. ही आहे चिपळूणची बाजारपेठ. या दुकानाचे नाव भावना बॅग्स आहे. इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या purses, partywear potlis, college bags, jewellery box मिळून जातील. इथे बल्क ऑर्डर्स पण स्वीकारल्या जातात. नक्की या शॉपला व्हिजिट करा. आई, पाणीपुरी खाणार आहेस ना? माझी आता खरेदी सगळी झाली आहे, तर मी तुम्हाला दाखवते काय काय खरेदी केलंय ते. पहिली वस्तू मी जी घेतली आहे ती आहे ही पर्स. मला माहिती नाही तुम्हाला नीट दिसेल की नाही. ही मी पावसाळ्यासाठी स्पेशली घेतली आहे. त्यानंतर सगळं खायचंच सामान घेतलंय. क्रीम रोल, नंतर पिझ्झाला लागणाऱ्या गोष्टी आणि हे सगळं बेसिक आहे, खारी वगैरे. बाय the way, तुम्हाला माझे व्लॉग्स कसे वाटतायत हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या ज्या रेसिपीज आहेत त्यासुद्धा सांगा तुम्हाला कशा वाटतायत त्या कमेंट करून नक्की सांगा. आता आपण पिझ्झाची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी थोडं तेल घालून घेते, जास्त नाही घालायचं आहे. तेल थोडं तापलं की आपण यात शिमला मिरची घालून घेऊया. थोडं ढवळून घेऊया. जास्त मऊ पण भाजी करायची नाहीये, थोडीशी ती क्रंची छान लागते. आता आपण हे थोडं चिली फ्लेक्स आणि ओरेगानो पण घालूया, त्याने टेस्ट पण छान येते आणि वरून आपल्याला एक्स्ट्राचं काही घालावं लागत नाही.
ढवळूया. लगेचच आपल्याला ह्यात कॉर्न घालायचे. आता आपल्याला यात फक्त दोन मिनिटं वाफ काढून घ्यायची आहे, त्यासाठी झाकण ठेवूया. आता चेक करूया भाजी झाली आहे का. भाजी झालेली आहे. आता शेवटी आपल्याला ह्यात टोमॅटो घालायचा आहे. आता घालूया टोमॅटो, ढवळूया. टोमॅटो घातल्यानंतर आपल्याला वाफ नाही काढायची आहे, कारण त्याला पाणी सुटतं म्हणून. गॅस आता आपण बंद करूया आणि हे बाजूला ठेवूया. आता आपण पिझ्झा बेसला पिझ्झा सॉस लावून घेऊया. स्प्रेड करूया. सगळीकडे हा सॉस लागला पाहिजे. आता लगेच आपण केलेली भाजी ह्याच्यावर स्प्रेड करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तेवढी क्वांटिटी तुम्ही घालू शकता भाजीची. त्यानंतर मोझरेला चीज घालायचं आहे वरून. आता यात थोडंसं बटर घालूया. आता हा पिझ्झा ह्याच्यात प्लेस करून त्याच्यावर झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं ठेवू. चीज आता मेल्ट व्हायला सुरुवात झाली आहे. आपला पिझ्झा मस्त तयार झालाय. पण आता ह्याला काढून घेऊया एका प्लेटमध्ये. मी तुम्हाला खाऊन पण दाखवते. हम्म, मस्त झालाय. बाय.